नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण पुणे शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी रिपब्लिकन विद्यार्थी सेनेच्या वतीने आज या ठिकाणी जी वारकरी संप्रदाय आळंदीवरून पंढरपूरकडे जे निघत आहे त्या वारकरीचे सेवा करण्यासाठी या ठिकाणी रिपब्लिकन परिवर्तन सेनेच्या वतीने सेवा दिलेली आहे. सर, आज या ठिकाणी जे आपण उपक्रम राबवला त्याबद्दल आपण काय सांगाल?
आम्ही सालाबादाप्रमाणे यंदाही रिपब्लिकन विद्यार्थी सेनेच्या वतीने विशाल म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली आज अन्नदानाचा कार्यक्रम तसेच बिस्किट आणि पाण्याची बॉटल वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये वारकरी संप्रदायाची, यासाठी पुरेपूर नियोजन या ठिकाणी रिपब्लिकन विद्यार्थी सेनेमार्फत करण्यात आलेलं आहे.
म्हणजे किती वर्ष वर्षापासून करता येईल?
कमीत कमी सोळा वर्षापासून मी या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम करतो.
जो वारकरी संप्रदाय आज महाराष्ट्रामधून मोठ्या पद्धतीने वारकरी संप्रदायाचा हा कार्यक्रम स साजरा होत असतो. महारा कालच मुख्यमंत्री यांनी पावसाळी अधिवेशनमध्ये घोषणा केली की जे दिंडीसोबत जे अजून दिंडे आहेत, मेन दिंडे, त्यांना अनुदान देणार आहे पंचवीस हजार रुपये. पण काही वारकऱ्यांची मागणी आहे की इतर ज्या स तळागाळामध्ये दिंडे आहेत त्यांना पण मुख्यमंत्र्यांनी सहकार्य करणं गरजेचे आहे.
शंभर टक्के त्यांनी करणं गरजेचं आहे. ते आमची पण इच्छा आहे की आम्ही पण प्रयत्न करत असतो. आमच्याकडनं जितकं सहकार्य होईल तेवढं दिंडीसाठी आम्ही करतो. आम्ही आता ॲम्ब्युलन्स, चार ॲम्ब्युलन्स आम्ही आता काल सिम्बायोसिस कॉलेज इथे आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने जाहीर केलेले आहेत. पुढच्या वर्षी पंचवीस ॲम्ब्युलन्स असं करून अविनाशदादा साळवे नगरसेवक व सिम्बोसिसचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत मुजुमदार सर त्यांच्यामार्फत असं सगळ्यांच्या मिळून आम्ही कमीत कमी पंचवीस ते तीस ॲम्ब्युलन्स आम्ही स्वतःहून त्यामध्ये सहभाग घेणार आहोत.
म्हणजे वारकरीच्या काय वारकऱ्यांसाठी काय आवाहन करू इच्छिता आता?
वारकऱ्यांना आम्ही आवाहन करू इच्छितो की जितकं पण तुम्ही स्वतःची काळजी घेऊन आणि इतर कोणालाही कुठल्याही गोष्टीच्या गव्हर्नमेंटकडनं किंवा संघटनेकडनं म्हणा कुठनं पण काही अडचणी असतील त्यासाठी तुम्ही पुढाकार घेऊन तुम्ही हे मुख्यमंत्र्यांचंच नाही म्हणत, तुम्ही पूर्ण सरकारने स्वतःहून याच्यामध्ये सहभाग घेऊन त्यांच्या मागण्या पूर्ण करावं याच इच्छा आहे.
सर, आज आपण बघतो महाराष्ट्रामध्ये एक जी परिस्थिती आहे, आज युवा वर्ग व्यसनाधीन होत चालला आहे, गुन्हेगारीकडे होत चालला आहे आणि आज आपण बघतो की महिलांवर जे अन्याय अत्याचाराचं प्रमाण आहे ते कुठेतरी वाढत चाललं आहे. कारण भारताच्या बाहेर ज्या घटना व्हायच्या त्या आज महाराष्ट्रामध्ये होत आहेत. अशा घटना थांबणं गरजेचं आहे आणि वारकरी संप्रदायाचा कुठेतरी आदर्श घेणं गरजेचं आहे.
बरोबर आहे, तुम्ही जसं सांगता जसं की त्यांनी एकजुटीने आज एवढं गेल्या कित्येक वर्षापासून आपली वारी ही कायम चालू ठेवलेली आहे. त्याचप्रकारे या सर्वांनी महाराष्ट्रातच नव्हे तर म्हणतो भारत देशामध्ये सुद्धा जिथे जिथे गुन्हेगारी होईल तिथे तिथे आळा घालणे हे गरजेचं आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी जितकं कडक कायदा आणि सुव्यवस्था त्यांना स्थिर करता येईल त्या पद्धतीने त्यांनी करावी, हीच आमच्या वतीने प्रयत्न राहील.
नागरिकांनी पण याच्यामध्ये सहकार्य कर करणं गरजेचं आहे. सर.
नाही नाही करणं तर गरजेचं शंभर टक्के सगळ्यांचं हक्क आहे, कारण अडचण ही एकट्या माणसाला येतच नाही ना, हे प्रत्येकाला. गुन्हेगारी म्हणजे काय आज विश्वच निर्माण झालेलं आहे. पुण्यासारख्या शहरामध्ये आज आम्ही बघतो की ठिकठिकाणी कामधंदे न करता पोरं व्यसनाधीन जा होऊन ते स्वतःच्या आईवडिलांचं सुद्धा ऐकत नाही आणि ते जाऊन कुठंतरी गुन्हेगारीच्या कोणत्या तरी भाईच्या मागं कुठल्या तरी गुन्हेगाराच्या मागं फिरतात. त्यापेक्षा त्यांनी कुठेतरी कामधंदा करावा, गव्हर्नमेंटनी त्यांना नोकऱ्या उपलब्ध करून द्याव्यात, हे खूप काळाची गरज आहे सध्याला तरी.